कोर्टात जे चार्जशीट दाखल झालं तेवढ्या पुरता विषय राहील.
ज्यांच्याकडे ते खातं आहे ते सगळं करून घेतो.
ते ठरलंय ना.
मग नाही ती केस उकरून काढली विधी व न्याय विभागाने, त्या मंत्र्यांनी, मंत्रालयाने. नाही ती ते काही करू शकते. 15 मिनिट, अहो त्या टायमाला सांगितलं होतं, 15 मिनिटाच गेले आमचा. तुम्ही आंदोलन मागे घ्या मला घेत नसतो मी. केसेस चाडून लपून काय जास्त वाटोळ करू काय? नाही घेतलं तर केसेस मागं नाही घेणार तुम्ही, पण आंदोलन थांबित नाही म्हणलं मी. पुढच्या पिढीचा आयुष्याचा प्रश्न आहे. नाही माझ्याकडे दुसरा असतं म्हणलं असतं केशी माग घ्या बाबा, मी केशीला नाही बोललो.
पण हे कोर्टाला आपण सांगू शकत नाही ना ताबडतोब
विधी व न्याय विभाग सांगतो ना,
नाही सांगू
विधी विभाग नाही येतो, ते कोर्ट वेगळंच आहे.
कोर्ट वेगळं आहे ना.
बघ
कुठे तालुका कोर्ट आहे, कुठे काय कोर्ट आहे, या सगळ्या कोर्टांना हे करावं लागेल.
सगळं करते ते, गृह मंत्रालय सगळं करतो,
नाही, ह्याच्यामध्ये थोडा कालावधी, कारण कोर्टाची परवानगी लागेल, ते आपल्या हातामध्ये नाही आहे.
गृह मंत्रालय सगळं करून घेतं प्रोसिजर. तुमच्या सोबत आहे ते
हो, बरोबर बरोबर.
मदतची 10 लाख रुपयाची मदत जी होती 158 लोकांना दिलेली आपण 15 कोटी 80 लाखाची. 96 प्रकरणं सध्या चालू आहे.
कशामुळे चालू आहे?
हे मदत देण्याबद्दलची कार्यवाही चालू आहे त्यांची.
पैसे नाही का त्यांच्याजवळ?
नाही नाही, आहे ना, आहे ना पैसे आहे ते पैसे
आणि मग कशामुळे त्यांच्या घरात कोण नाही राहिलं, लेकर आहेत ना बारीक बारीक.
बरोबर आहे. तर आता आपण काय सांगितलं त्यांना की हे एक महिन्याच्या आत सगळे
अहो त्या बाईला कोणाकडे सासरा समजे त्यांना, लेक समजे त्यांना, शेतात कामाला जाता येणार
96 96 संपून टाका आपण एक महिन्यामध्ये त्यांना सांगितलं.
कशामुळे? एक महिना पैसे नाही का त्यांच्याजवळ?
पैसे
आणि मग महिना कशामुळे? तुम्हाला एक मिनिट नाही मिळणार म्हणलो मी, तुम्हाला जे करायचं ते करा, आत्ता फोर्स पाठवा तुम्ही. एक मिनिट नाही मिळणार, तेवढं एकातच मिळणार, ते याच्यात बी नाही. मग मग तर याच्यात नाही. तुम्ही जर असे डोके खाणार असले ना या विषयात, हे सरकारचं काम आहे, तुम्हाला उगाच कुठं घातले त्यांनी? तुम्हाला कसं मग डोळ्यावर आणायला लागले? शिंदे समिती यात काय संबंध आहे?
मी आता काही म्हणून बोलत नाही.
मग तुमचा काय संबंध याच्यावर? तुमचा संबंध आहे याच्यावर? तुमचा संबंध आहे याच्यावर?
नाही नाही नाही, शासनाचा संबंध
नाही नाही, मग तुम्ही या विषयात बोलत नाही, तुम्ही या विषयात बोलत, तुमचा काय संबंध आहे संबंध?
नाही, मुदतवाढ तर दिली आहे.
भिकार धावणे याचा सुद्धा जातीवाद खेळायला लागले ते निधी देण्यास सुद्धा पैसे नाही होते त्यांच्याजवळ, एक महिना पाहिजे त्यांना.
शांतता राखायची विनंती आहे सगळ्यांना, शांतता राखा.
50-50 कोटी रुपये वापरले त्यांनी, सरकारी मंत्री आला तर त्या दौऱ्याला हा
हा विषय जो आहे तुम्ही आज मंत्रिमंडळाचे बोलून याच्यावरती ताबडतोब निर्णय घेऊन टाका.
50-50 कोटी रुपये निधी वापरले यांनी नुसतं सभा घ्यायला मंत्र्याचा
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
केंद्रातले, आणि आम्हाला द्यायला महिना पाहिजे का तुम्हाला? एक मिनिट नाही ऐकत कोणत्या, याच्यात बी नाही, हे खोडून टाका, हे खोडून टाका, याच्यात बी नाही. आता बलिदान गेल्या लोकांनी खेळायला लागले का तुम्ही आमच्या भावनेशी? हे खोडून टाका लगेच, हे बी नाही जमत, एक मिनिट बी नाही जमत, होऊ दे का व्हायचं. तिथं सुद्धा हे 2 महिने नाही वेळ देत मी त्याला, नाही देत, नाही नाही नाही, संपला विषय. तुम्ही बलिदान केल्या लोकांशी खेळता, आईचं कुकू गेलं आमच्या, नाही नाही, एक मिनिट नाही मिळणार तुम्हाला.
हे आपण आता लगेच थांबवून टाकू.
काय करायचं येऊन द्या फोर्स तुमचा, आम्हाला बघायचा तुमचा फोर्स, जाऊ द्या.
आता हे मुदतवाढ
अरे लेखबाळ कशी असती, तिला शेतात कामाला जाता येणार, सासरी सांभाळता येणार ना, लेकरं एवढे एवढे सांभाळता येणार, तिला नोकरी द्यायना तर निधी पण द्यायना.
आपण आता जे काही सांगितलं ते मी जाऊन मी मंत्रिमंडळात सांगतो. अनुदान आणि जी काय आर्थिक मदत आहे आपल्या भावना मी पोचवतो हैदराबाद गॅझेट लागू करण्यासंदर्भामध्ये पण मंत्रिमंडळांना आपलं जे मत आहे ते मी सांगतो, त्यांनी निर्णय ताबडतोब घ्यावा.
दोन्ही पण सातारा संस्थान पण नुसतं हैदराबाद नाही.
सातारा आणि हैदराबाद, मुंबई आणि औंध नंतर आपण करू. आणि पहिला जो सरसकट आहे त्यासाठी जी काही प्रक्रिया आहे त्यासाठी आम्हाला विनंती आहे सरकारकडून की काही कालावधी द्यावा.
नाही ते कालावधीच नाही त्याला आता सरसकटला.
नाही थोडासा कालावधी ते आर्थिक तुम्ही
ते ते आमच्या याच्या संग खेळायला लागले भावने संग महिलाच्या लेकी बाळी चालता येणार, ते नोकऱ्या द्यायच्या नुसतं सगळ्यांना दिला राव.
मी बोलतो
आधीच्या नोकऱ्या सगळ्या दिल्या, ते नोकऱ्या त्यांना बोलीच त्यांनीच केलेली, आम्ही नाही. बलिदान गेलेल्या कुटुंबाला 10 लाख रुपये आणि एक नोकरी देऊन टाक.
तेच
तिथं कशाला भावना खेळायची? ज्याला नाही त्याला आधारातून नोकरीला घेता, मार्क दुसऱ्याचे कमी करून तुमच्या वाढीचा पाहुण्याचे तिथं घेता. इथं तर हे बोललेला शब्द आहे.
आपण बोलूया, आता जाऊन बोलून घेऊया आणि मग आपला निरोप त्यांना आपण पाठवून देऊ. त्यांच्याकडे जेव्हा त्यांच्याकडे माणसं वगैरे असतील, काय शासनाचा निर्णय झालेला आहे त्यांना सांगून टाकू, विचार सांगून टाकू.
आणि केशरचं सरसकट म्हणणं आहे त्यांचं त्यावेळेस, हे सरसकट मानलेले, कारण आम्ही काय कोणावर हल्ला नाही केला, आम्हालाच हाणलेलं. हा, आम्हालाच हाणलेलं, आम्ही शांत बसलो होतो, असं आम्हाला जेवण आणलेलं. उलट आमचीच मागणी त्याचं की त्यांना बडतर्फ करून त्यांना सजा झाली पाहिजे, त्यांच्या हाफमर्डरच्या केसेस लावा त्या सगळ्या पोलीस अधिकाऱ्या. आमचं त्यावेळेस त्यांना अर्ज घेतला नाही, त्यावेळेस ते म्हणले कोणावरच होऊन देत नाहीत, लागू द्या मार आता एवढ्या वेळेस नाही की बाळी तुमच्या लागलं की आमचीच लेख बाळे, असं सरकार म्हणलं नसता ते सगळे 50-60 जण वरिष्ठ अधिकारी होते, कॉन्स्टेबल तर 100 एक असते, ते सगळे बडतर्फ होत होते, त्याचे पुरावे आहेत गोळ्या घालताना त्यांना बडतर्फ करून उलट आमचीच तिथं मागणी. त्याचं सरसकट आहे, 50 नाही 60 नाही, त्यांच्यात लोकांनी जाळपोळ केली आणि आमच्या ढकली का काय?